आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. पिंपरी, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी पत्रकार श्री जालमसिंह परिहार यांची श्री राजपूत करणी सेना विदर्भ प्रांत मीडिया प्रभारी पदी निवड करण्यात आली आहे. शीर्ष संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी लोकेंद्र सिंहजी कालवी, राष्ट्रीय अध्यक्ष महिपाल सिंह मकराना व राष्ट्रीय प्रभारी प्रल्हाद सिंह खिची आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्यामसिंहजी ठाकूर, महाराष्ट्र प्रदेश प्रमुख सचिव ठाकूर गुलाबसिंह परदेशी, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष धरमसिंह ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री राजपूत करणी सेना राज्यद्वारा सर्व समितीने विदर्भ प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र ललितसिंह आर परिहार यवतमाळकर यांच्या सहीने सदर नियुक्तीपत्र पत्रकार जालमसिंह परिहार यांना दिनांक बावीस एप्रिल रोजी प्रदान करण्यात आले आहे. याबरोबर विदर्भ उपाध्यक्षपदी नंदराजसिंह ठाकूर नागपूर व विदर्भ सचिव पदी सुशांत सिंह गेहरेवार हिंगणघाट यांची निवड करण्यात आली आहे. जालमसिंह परिहार हे गेल्या पाच सहा वर्षापासून पत्रकारिता व सामाजिक कार्य करत आहे व यापुढेही समाजहिताचे व संघटना वाढीचे कार्य करत राहणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या निवडीमुळे परिसरात सगळीकडे नंदराजसिंह ठाकूर, सुशांत सिंह गहेरवार व जालमसिंह परिहार यांचे सर्वांचे कौतुक होत आहे व त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंह परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.